नमस्कार, हे माझ्याकडे चपातीचं पीठ उरलेलं आहे, बऱ्यापैकी मोठा गोळा आहे. एक दोन ते तीन तासापूर्वी हा मी वापरलेला होता आणि उरलेलं पीठ मी ठेवून दिलेलं होतं. तर मी ते आता पुन्हा छान अगदी मळून घेणार आहे. याच्यापासून मी मुलांच्या आवडीचा एक मस्त असा पदार्थ करणार आहे. आता चपातीचं पीठ किंवा कणिक उरली तर तुम्हाला अजिबात टेन्शन येणार नाही, असा मस्त पदार्थ आपण करणार आहोत. इथे शेवाची जाळी घेतलेली आहे, सगळ्यात मोठ्या नंबरची जी जाळी असते ती इथं वापरायची आहे. हे बघा, आणि ती साच्यामध्ये मी बसवून घेतलेली आहे. हे बघा, याला आतून तेल वगैरे लावण्याची काही गरज नाही आहे. तर अशी जाळी ही लावून घ्यायची आणि याच्यामध्ये हे जे सगळं पीठ आहे ते भरून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त असा हा पदार्थ तयार होतो. मुलं अगदी केल्या केल्या लगेच संपवतील, मुलं काय मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील असा मस्त असा आपण पदार्थ या उरलेल्या पिठापासून करणार आहोत. आणि हा जो साचा आहे तो मी बंद करून घेतलेला आहे. हे बघा, आता मी इथं हे पाणी उकळवत ठेवलेलं आहे. थोडं जास्त पाणी मी उकळवत ठेवलेलं, पाण्याला छान उकळी आलेली आहे. बघू शकता तुम्ही, गॅसची फ्लेम मी आता स्लो केली आणि याच्यामध्ये मी एक चमचा तेल घातलेलं आहे. हे बघा, गॅसची फ्लेम आता स्लोच ठेवायची आणि मगाशी जे आपण साच्यात पीठ भरलेलं आहे ते सगळा जी त्याची सगळी शेव जी आहे ती या पाण्यामध्ये आपल्याला पाडायची आहे. हे बघा, हे आपण आता गव्हाच्या पिठाचे नूडल्स तयार करतोय. हे बघा, तर सगळी जी आहे ती आरामात पाडून घ्यायची. मस्त अशी शेव निघते ही, मस्त असे आपले हे नूडल्स निघतात. तर साच्यामध्ये अजून थोडंसं पीठ राहिलेलं तर त्याचे पण मी इथं हे नूडल्स पाडून घेतलेले आहेत. हे बघा, गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आणि आपल्याला हे नूडल्स जे आहे ते गव्हाच्या पिठाचे तर ते आता शिजवून घ्यायचे आहेत. उरलेलं कणिक कशाला, तुम्ही याच्यासाठी स्पेशल कणिक मळाल आणि तुम्ही हा पदार्थ कराल, इतका सुंदर असा हा पदार्थ तयार होतो. तर एक पाच मिनिटासाठी आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण एक, एक चमचा तेल घातलेलं आहे, त्यामुळे हे कुठेही चिटकत नाहीत आणि मस्त असे सुट्टे सुट्टे असे नूडल्स तयार होतात. एक पाच मिनिटं झालेली आहे, मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आपले हे नूडल्स छान अगदी शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त असे आपले हे गव्हाच्या पिठाचे होममेड मस्त असे हेल्दी नूडल्स तयार झालेले आहेत. आता मी हे गाळून घेतलेलं आहे. याच्यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे, फक्त आपल्याला नूडल्स घ्यायचे आहेत. आणि याच्यावर मी थोडंसं आपलं नॉर्मल पाणी आहे ते घातलेलं आहे, जेणेकरून याचं टेम्परेचर आहे ते कमी होईल आणि एकमेकांना चिकटणार नाही. तर थोडंसं आपल्या नॉर्मल पाण्याने हे धुवून घ्यायचे आणि सगळं पाणी निथळून टाकायचं आहे, कुठेही पाणी ठेवायचं नाही आहे. हे बघा, तर आपले हे गव्हाच्या पिठाचे नूडल्स तयार झालेले आहेत. आता पुढची प्रोसिजर बघूया. तर त्याच कढईमध्ये मी थोडं जास्त तेल घेतलेलं आहे, तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तेलाची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. नंतर याच्यामध्ये मी एक मोठा चमचा बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे.
लसूण आपल्याला परतवून घ्यायचा आहे, पण खूप जास्त नाही, हलका परतवून घ्यायचा आहे लसूण. लसणाने मस्त असा फ्लेवर येतो, नक्की घाला. नंतर एक पातीचा कांदा आहे, तर तो कांदा आणि त्याच्या वरचा जो थोडासा भाग आहे तर तो इथं मी घातलेला आहे. कांदा मी उभाच चिरलेला आहे. अर्धी शिमला मिरची आहे ती पण मी उभीच बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. थोडा गाजर आहे तो इथं घातलेला आहे. ह्या भाज्या आहेत त्या पातळ आपल्याला चिरायच्या आहेत. क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार भाज्यांची कमी जास्त ठेवू शकता. थोडासा कोबी आहे तो पण मी उभा पातळ चिरून घेतलेला आहे, तो पण इथं घातलेला आहे. हे बघा, मुलांसाठी एकदम हेल्दी असा हा पदार्थ तयार होतो. आणि हे सगळं अगदी छान अगदी मी मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्ध्या कच्च्याच अशा भाज्या शिजवायच्या आहेत, झाकण वगैरे ठेवून वाफ वगैरे अजिबात द्यायची नाही आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी एक चमचा शेजवान चटणी घातलेली आहे. शेजवान चटणीच्या ऐवजी तुम्ही चिली सॉस घालू शकता. आणि एक चमचा मी याच्यामध्ये हा सोया सॉस घातलेला आहे. मस्त असा चटपटीत असा पदार्थ आपला तयार होईल. एक पाव चमचा मी याच्यामध्ये मीठ घातलेला आहे आणि हे छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मोठीच आहे आणि फटाफट हे सगळं परतवून घ्यायचं. सगळे सॉस जे आहेत ते भाज्यांमध्ये छान अगदी मिक्स करून घ्यायचे. हे बघा, छान मस्त असा कलर आलेला आहे. मस्त भाज्यांमध्ये हे मिक्स झालेले आहेत सॉस. आणि आता याच्यामध्ये आपण जे मगाशी नूडल्स करून ठेवलेले होते गव्हाच्या पिठाचे, तर ते घालायचे आहेत. मस्त असे मोकळे आणि छान असे नूडल्स झालेले आहेत, बघू शकता तुम्ही. असं वाटणारच नाही की आपण हे गव्हाच्या पिठापासून केलेले आहेत. आपण बाहेरून विकत जे नूडल्सचे पॅकेट आणतो त्याच्यापासून जे नूडल्स बनवतो त्याच्यापेक्षाही कितीतरी सुंदर असे मस्त असे नूडल्स इथं तयार होतात. तर सगळे नूडल्स मी इथं घातलेले आहेत. आणि ह्या पातीच्या कांद्याची जी पात आहे ती बारीक चिरून मी इथं वापरलेली आहे. एक मोठी मुठभर मी इथं वापरलेले आहे. आणि आता हे छान अगदी मी मिक्स करून घेतलेलं आहे. नूडल्सना ह्या भाज्या मस्त अशा व्यवस्थित कोट होतील इथपर्यंत छान अगदी मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, मोठ्या गॅस फ्लेमवरच आपल्याला हे सगळं करायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. मस्त अशा नूडल्सला सगळा जो सॉस किंवा भाज्या आहेत त्या छान अगदी कवर होतील इथपर्यंत मस्त अगदी मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छान मिक्स झालेले आहेत, परफेक्ट. बघू शकता तुम्ही किती छान अगदी हे नूडल्स दिसत आहेत. होममेड्स आहेत, गव्हाच्या पिठापासून आपण केले असं आपल्याला अजिबात वाटणार नाही. तर हे आपले मस्त असे व्हेज hakka noodles गव्हाच्या पिठापासून आपण तयार केलेले, ते सुद्धा उरलेल्या गव्हाच्या पिठापासून तयार केलेले तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान अगदी रेसिपी झालेली आहे. मुलं अगदी आवडीने खातात, तुटून पडतील ह्या डिशवर जर तुम्ही यांना त्यांना ही अशा प्रकारे करून दिले तर. खूप चवदार होतात, पौष्टिक पण आहे. आपण याच्यामध्ये बऱ्याचशा भाज्या वापरलेल्या आहेत. गव्हाच्या पिठापासून आपण घरगुती नूडल्स इथं केलेले आहेत, त्यामुळे एकदम मुलांसाठी एकदम पौष्टिक अशी डिश तयार झालेली आहे. मुलं काय अगदी मोठेसुद्धा अगदी आवडीने खातील इतकी मस्त अशी ही डिश तयार होते. हे बघा, तर नक्की रेसिपी ट्राय करा, तुमची मुलं अगदी आवडीने खातील याची मला खात्री आहे. तर घरगुती साहित्यापासून तयार केलेली ही व्हेज हक्का नूडल्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.